या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत नागरी दलितेतर वस्ती सुधारणा योजनेमार्फत पंचगंगा घाट परिसरात करण्यात आलेली आकर्षक विद्युत रोषणाई लवकरच पुन्हा उजळणार आहे. नदीपात्रातील ऐतिहासिक मंदिरांवर एल ई डी लाईट्स, छत्रपती शिवाजी पुलाच्या घाटाकडील बाजूस रोषणाई, घाटावरील हेरिटेज वास्तूंची उजळणी आणि पिकनिक पॉईंट गार्डनमधील विशेष लाईटिंग अशी ही अत्याधुनिक सजावट आहे. परिसरात हेरिटेज प्रकल्पातील पोलही बसवण्यात आले आहेत. दरवर्षी चालू वर्षीही पावसाळ्यात घाट परिसर पुराच्या पाण्याखाली गेला. सुरक्षिततेच्या दृष्टीने उंच पोलवरील लाईट्स वगळता इन ग्राउंड व लिनियर लाईट्स ठेकेदारांनी नियमांनुसार काढून सुरक्षित ठेवले होते. पुराचे पाणी ओसरल्यानंतर गाळ काढणे व डागडुजीचे काम पूर्ण करण्यात आले. सर्व लाईट्स पुनर्बांधणी करून समाधानकारक ट्रायलही घेण्यात आली आहे. महानगरपालिकेने संबंधित ठेकेदारास एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कामाच्या सूचना दिल्या असून सध्या अंतिम प्रोग्रामिंग सुरू आहे. या प्रक्रियेला काही दिवस लागणार असले तरी येत्या आठ दिवसात पंचगंगा घाटावरील संपूर्ण विद्युत रोषणाई पूर्ववत सुरू होणार आहे.